बघू शकतात मंडळी, तीन बच्चे आणलेले यांनी. कुठला आहे माल भाऊ? साईखेडा. बर, तुमचा आलाय ना? बर, की घ्यायचं असन त्यांनाच कॉल करा. बाकी लोक रात्री पण फोन करता भाऊ, वैतागून जातो माणूस.
बस.
अशी इमानदार व्यापारी पाहिजे. भाऊन सांगून पण दिलं एक टिपका आहे शपटाच्या खाली, बाकी पुरा नोकरा आहे. हे बघा किती वय येईल रेच. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये.
का
आज तारीख किती? सतरा आहे, सोळा सोळा
सोळा एक.
सोळा सोळा.
सोळा बारा दोन हजार पंचवीस मंगळवार येवला मार्केटमध्ये आलो आपण. घोड्याचा बाजार भरलाय. अं, भारतामध्ये अशी पहिली मंडी जिथं दर मंगळवारी बाजार भरतो.
भारतात एकमेव येवला हे गाव आहे का तिथं दर मंगळवारी घोड्याचा बाजार भरतो भारतात, बाकी
दर मंगळवार
भारतामध्ये कुठंच भरत नाही, बरोबर.
कुठंच भरत नाही, कुठंच नाही, कुठंच नाही.
इथं येतो प्रत्येक मंगळवारी फ्रेश माल येतो
आणि त्याच्या भावात
आणि इथं जे भेटेल ते कुठंच नाही.
<laughs> या भावात
हा,
आणि दर आठवड्यात फ्रेश माल येतो एकदम.
अख्ख्या महाराष्ट्रात नाही.
येवला में सब कुछ होता है.
अख्ख्या महाराष्ट्रात नाही. कारण की विषय असा होतो, दर मंगळवारी माल आणायचा, दर मंगळवारी विकायचा आहे, त्याच्यामुळे भेटेल ते त्याच्यात सुखी इडले व्यापारी.
दोन पाच हजार रुपये झाले.
हा, तसं बाहेर कसं विषय यात्रा वगैरे असली लोकांची खूप
दर आठवड्यात गाडी येते.
तो एक डायलॉग फेमस झाला नाही का ते युपी वाल्याचा, नमक खाते क्या खाते, हा चिकन मुर्गी नाही खाते, नमक खाते.
अपेक्षा राहते ना मग. <laughs> बर, आता कसं मार्केटचं यात्रा वगैरे त्याच्यामुळे मार्केट कसं चालू आहे काही?
मग आता चांगलं आहे झालं ना आता माळे येतं संपलं सारंग. अजून दोन चार दिवस आहे, पण आता नांदेड माळेगाव आहे अठरा तारखेला, तो बी आठ दहा दिवसाचा बाजार आहे, चांगला बाजार आहे तो बी, चांगला आहे, शेतकऱ्याचा माल चांगला आहे तो तिथं.
सारंगखेडा संपला आता. बरं, ते किती दिवस राहतं? चांगला बाजार आहे. आता आपला बाजार पेटलाय की नाही?
आता होईल अजून ते एवढं हे नांदेड माळेगाव उद्या
अजून पंधरा दिवस, आठ पंधरा दिवस लागले.
हां हां,
नांदेड माळेगाव झाल्यावर मग आपलं शिरपूर आहे, शिरपूर झालं की मग येवलाच.
शिरपूर. बर,
तरी बी आता भरपूर माल आलेल त्या पद्धतीने.
बरं भाई की. हां, हे बघा,
दाखवा माल दाखवा.
हो, येवला सगळ्यात चांगलं आहे.
खरंच चांगलं आहे.
हो, सगळीकडे जाऊन पहा, सगळ्याचा अनुभव घेऊन पहा.
बाहेर जाऊन पाहिलं मी. बर, हे का इकडे पण बच्चे, भरपूर बच्चे.
शेंगाई दाखवून दिली.
चला मंडळी, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी भेटू व्हिडिओमध्ये. काशीनाथ बाबा चव्हाण यांनी पाच बच्चे आणलेले मार्केटमध्ये. तुम्ही बाबा नमस्कार.
नमस्कार.
किती बच्चे उतरवले बाबा? पाच. बर, याचा कसा विषय? किती महिन्याचा आहे?
हा, हे सात महिने.
सात महिन्याचा. देवमन वगैरे आहे का त्याला?
नाही, देव म्हणजे
अं, कंटामन वगैरे?
कंटा आहे.
कंटा आहे का?
दोन पैसे ते कंटा.
दोन पाय सफेद कंटा, एक मागचं आणि एक टाकी एक त्याला.
जुनी मागची जी. हा, हे काय
हा हा, पुढं आहे. हा, बर, वय किती म्हणले याचं?
सात महिने.
सात महिने. बर, दुसरा कोणता बच्चा आहे बाबा? कुठून आणले बाबा बच्चे?
सारंगखेडा.
सारंगखेडा का? बर, खरेदी करून आणले. सेम कलर आहे सारे.
हा, मग याला बी देऊ.
याचं कसं, याला देवमान वगैरे काही? याला पण नाही का?
याला कंटा.
बाकी बालभावरीत क्लिअर आहे का?
हा, तीन पैसे.
तीन पाय सफेद ना? मागचे दोन यो पुढचा एक आहे बा. हा
आपल्याला काही खोटं नाही आवडत कलर मला.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. मग खोटं नाटायचं काही विषयच नाही, जे आहे ते आहे. बर, तो बी काही चार पाच महिने येईल ना बाबा?
हा,
हा, हे किती? हे छोटे आहे, हे तीन तीन अडीच तीन तीन महिन्याचे, तीन तीन महिन्याचे.
हा, जय मंगल पाच कल्याण
सारा ओके काय?
देवमन करता दोन्ही बी येतात.
दोन्ही पण येईन का? सोडा एक मिनिट त्याला. अरे गाडीच उतरवली काय बाबा?
मग
बाबू देव म्हणतो लय मोठी ना बाबा दिशेवाली. हे बघा पाच कल्याण आहे. हे बघा देवमन केवढी बघा, देवमन कंठा बिंटा ओके.
दोन्ही डोळ्यात जय मंगल.
जय मंगल दोन्ही डोळे दे ना.
हा, कमी जास्त आहे.
का- इकडे रिंग आहे का?
रिंग आहे ना. हा
बरं बरं बरं. इकडला कमी आहे थोडा ना, इकडला ओके.
हा.
हे बघा पचकल्याण आहे, तीन महिने जेलला इथले या, अडीच तीन महिन्याचा.
हम्म. एक सिंधी आहे दोन महिन्याचा.
हा हा याचं पाहून आता याची काय ऑफर सांगायची बाबा?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होतील ना बाबा? शंभर टक्के. बर चालेल चालेल, या म्हणून चालेल त्याला. हा एक बच्चा आहे, तीन पाय सफेद ना, तीन पाय सफेद. बाबा याची किती सांगायची? याला देव म्हण नाही ना, बाकी बाल भोवरीत क्लिअर आहे ना?
नाही. पस्तीस सांगा.
पस्तीस ना, व्यवहारात कमी जास्त होतील. तो एक आहे ना बाबा आपला सिंधी येईन ना?
हा, तो सिंधी. हम्म.
सिंधीचे हा, पूर्ण सिंधी हा. एक पाय सफेद आहे फक्त, एक पाय सफेद. अडीच तीन महिन्याचा ना, तीन महिन्याचे येईन ना?
तुला माहित नाही? ईद बरे ईद त्याला.
मोठा आहे ना देव म्हणतो. बाबा याचे किती सांगायचे? याचे किती सांगायचे?
त्याचे पंचवीस हजार.
पंचवीस का? देवमन वगैरे काही नाही त्याला.
नाही.
बाबा एक मिनिट, तुमचं नाव सांगा, नंबर सांगा.
हम्म, बोल. काशीनाथ बाबुराव चव्हाण, त्र्याण्णव पंचवीस अठ्ठेचाळीस साठ एकोणपन्नास.
बर चालेल, धन्यवाद बाबा. नमस्कार भाई. अं, काय घोडा आणलाय का? वय काय घोड्याचं? दोन वर्ष. बर, आता ते का अजून दोन दहा ते का? अच्छा, म्हणजे अडीच तीन वर्षाचा आहे. बर, तीन पाय सफेद आहे का? कशाला चालू आहे की नाही? हा टांगेला. बर, घोडा बैल शर्यत ना? तीन पाय सफेद. कलर कोणता येईन रे हा? थोडा भुरा कलर येईन. हा तांबडा तांबडा. बर, काय देवमन वगैरे आहे का? लसणे देवमन आहे बा.
लसण्या देव म्हणे. बाल भौरीचा क्लिअर आहे सारा. बर, का बरं विकतोय भाऊ? सांभाळायला कोण नाही काय घरी? नाही अ, तिच्या हे बघू शकतात भाऊ, घोडाबैल शर्यतीला चालू आहे. दोन दात वय आहे. ए दोन दात झाले त्याच्यावाले, अडीच तीन वर्षाचा असेल. ऑफर काय सांगितली भाई याच्यावाली? सत्तर हजार. व्यवहारात कमी जास्त होतील ना? होतील ना? बर, एकदा तुझं नाव सांग, नंबर सांग.
माझं नाव प्रदीप उल्हास आहे.
कुठला तू?
गोंधळी.
बर, नंबर सांग
शहाण्णव नव्याण्णव झिरो सहा तेरा एकोणनव्वद.
परत एकदा सांग नंबर. शहाण्णव नव्याण्णव झिरो सहा तेरा एकोणनव्वद.
शहाण्णव नव्याण्णव झिरो सहा तेरा एकोणनव्वद.
बर, सत्तर हजार रुपये ऑफर सांगितली. घोडाबैल शर्यतीला चालू आहे. बाकी सवारीला हाकेले का? बसून हाकेल नाही ना अजून? बर, दोनदा दे फिरव बरं. नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं दादा?
नमस्कार. योगेश राठ,
बर, आणि का कुठले तुम्ही?
बीड जिल्हा, सावरगाव सोने, तालुका पाटोदा.
बर, याच्या आधी बी एकदा व्हिडिओ मध्ये आले तुम्ही दादा. बर, अं, काय नुकरा बच्चा आणलाय पुरा? पुरा स्पॉटलेस आहे ना? पुरा
एक टिपका आहे शब्दाच्या खाली फक्त मागे.
शपटाच्या खाली टिपका आहे का? बर, या बा, अशी इमानदार व्यापारी पाहिजे. भाऊन सांगून पण दिलं एक टिपका आहे शपटाच्या खाली, बाकी पुरा नुकरा आहे. हे बघा, किती वय येईल रेच?
आता हे आठ साडेआठ साडेआठ महिन्यात आहे मला.
साडेआठ महिन्याचा. थोडा सिंधी मिक्सिंग का?
नाही नाही, मारवाडमध्ये हा नॉर्मल.
थोडा नॉर्मल ना? हा, हे बघू शकता तुम्ही. फिरवा पाहिलं ना त्याला, दोरी कळते का त्याला? देव म्हण नाही त्याला. बाकी बाकी कान बर,
देव म्हण नाही. बाकी जबाब फक्त मागे. माग बोर आहेत फक्त इथं, मोर नाही, दोनच आहेत.
हा का? बर बर, दोनच आहे. कान फिरवतोय. अं, कान बघ कान. साडेसात आठ महिन्याची आहे ना दादा? हा, आठ साडेआठ महिन्याचं ना?
आठ साडेआठ.
ऑफर काय सांगितलं पाहिलं? एक लाख रुपये. बर, व्यवहारात कमी जास्त होणार ना?
हा, कमी जास्त होणार.
आपले व्हिडिओ थ्रू आलात किती डिस्काउंट देशील?
शंभर टक्के डिस्काउंट होणार काहीतरी.
होणार ना?
हा हा.
बर, चल दादा, परत एकदा तुझं नाव सांग, नंबर सांग.
माझा ब्याऐंशी झिरो आठ एक्क्याऐंशी झिरो नऊ सदोतीस नंबर.
बर, नाव?
माझं योगेश रामराव राख.
बर, धन्यवाद भाऊ. तर भाऊ काय नाव तुमचं दादा?
नमस्कार नमस्कार. दीपक सानप.
कुठले तुम्ही?
ती गाव.
तिगावचे.
हो.
बर, तिगावला मस्त मोठे खेळ आहे तुमच्यावाले. काय काय पचकल्याण आहे काय?
हो, आहे ना, आहे ना. हो.
हे बघा पचकल्याण.
हे बघा एकदम मस्त आहे, गरम वस्तू आहे एकदम, नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा, वस्तू म्हणजे वस्तूच आहे.
हा वस्तूची.
हा
हा मारवाडमध्ये येईन का पुरा?
हो,
हा ना. हे बघा पचकल्याने, काळा पचकल्याने. काय वय येईन याचं वाला?
वय तर दहा अकरा महिन्याचा आहे.
दहा अकरा महिन्याचं आहे ना. बर
पण बच्चा आहे.
बच्चा आहे ना.
हो, पण लय शांत हा. लय शांत.
बर बर मस्त आहे.
घबराय चल, देव म्हणून नाही फक्त, बाकी सगळं कंठा विंठा सगळं केलं रे.
काय देवमन वगैरे? देवमन नाही, बाकी कंठा बिंठा बालभौरीत सारा क्लिअर आहे ना?
हो
बर तुमची खरेदी की?
हो, खरेदी.
बर का ऑफर सांगितले भाई?
हो, पण सांगायला पंचेचाळीस आहे.
पंचेचाळीस हजार रुपये.
हो, होईन कमी जास्त होईल.
व्यवहारात होती ना कमी जास्त?
हो, होईल होईल ना, होईल ना,
हे बघा एकदम मस्त आहे, मस्त.
होईल कमी जास्त होईल.
हम्म.
सांगायला बघ पंचेचाळीस. गप रे संजय, गप थांब रे संजय, गप.
भाऊ परत एकदा तुमचं नाव सांगा, नंबर सांगा दादा.
दीपक सानप, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस छप्पन अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव.
बर धन्यवाद. एकदम मस्त आहे.
हो, एकच एकच नंबर. वस्तूला काहीच नाव नाही ठेवायचं.
बघा राहुल भाऊन मार्केटमध्ये वस्तू आणली एक, कशी आहे दणका.
आणि इकडं बस बस बस, बघा ना.
नमस्कार राहुल भाऊ,
नमस्कार.
काय सारंगखेडा करून आले का?
करून आलं बस, सारंग खेळून आणला एक बच्चा.
आयला काय करा मार्केट आहे भंगार मार्केट. हो शेठ एवढाच परवडतो हो दादा,
हम्म. लोकांना वाटतं सारंग खेड आहे, जाऊन यावं सारंग खेड्यात.
जाऊन या एकदा, चांगली जिरती. हे बघा देव दिसत नाही असा विषय.
ते नाही का मंदिरात गेल्याशिवाय देव दिसत नाही तसं
हे बघा लेंथ वगैरे बघा एकदम जबरदस्त, एकदम गरम आहे, नुसता ना देव. अख्ख्या मार्केटमध्ये बच्चा नाही असा. काय वहीन राहुल होय चालू?
ते असेल अकरा एक दहा अकरा महिन्याचा असेल.
दहा अकरा महिन्याचं.
घोड्याचं काय राहतं हो, घोडे काय आपल्या घरी जन्माला घोडे आणा देत नाही बरोबर बच्चा.
हा हा अच्छा अच्छा.
आपण फक्त अंदाज लावू शकते.
सगळी काढली का?
पण आमच्या हा छकडी काढली, वर्षाच्या आसपास आहे तो जास्तीत जास्त.
काढतोय अजून? काढली का? हा ना. हे बघा देवमन वगैरे बघा,
देव म्हणे तोंडावर पट्टा आहे पूर्ण, चारी पाय काळे.
चारी पाय काळे का?
हम्म. कान पिन एकदम भारी त्याचे.
हे कान वगैरे एकदम मस्त आहे, गरम वस्तू आहे एकदम. देवमन वगैरे आहे, चारी पाय काळे, पुरा काळाच येईन मग पुढं, फक्त तोंडावर पट्टा सोडून.
हा पूर्ण काळा आहे, फक्त तोंडावर पट्टा आहे, ब्लेज आहे फक्त बस.
पट्टा आहे तोंडावर. काय कान वगैरे फिरत होते धूळ.
आणि कान बिन कम्प्लीट फिरत.
हम्म एक गरम वस्तू आणली.
ते काय थंडीमध्ये ना घोड्या ट्रेस मध्ये निघून जात डायरेक्ट.
हा
जा म्हणतात जा.
सारंगकडून आणलंय बुवा.
हा सारंग खेड्यावरून.
आपलं
कसं आहे मार्केट, काय आणतंय आपलं येवल्याचं?
मार्केट आहे बरं आहे बाबा. आता काय अजून पंधरा एक दिवस लागेल मार्केट पेटायला.
हे बाजार वगैरे थोडा,
चालू आहे, माल कमी येतोय थोडा. लोक सगळे हम्म आलाय माल आज भरपूर माल आलाय मागच्या बाजारपेक्षा.
हां बाजार वगैरे भरले ना त्याच्यामुळं. हां मागच्या बाजारपेक्षा आज भरपूर माल आलाय. <coughs> राहुल भाऊ याच्यावर ऑफर याच्यावरती कॉलवरती.
हा कॉलवरती ऑफ.
बर राहुल भाऊ सोनवणे येवला, भाऊ नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात अठ्ठावीस तेरा.
बर धन्यवाद दादा, एकदम वस्तू आणली मार्केटमध्ये. ज्याला नक्की घ्यायचं असेल त्यांनाच कॉल करा, बाकी लोक रात्री पण फोन करते भाऊ, वैतागून जातो माणूस.
बस.
हे बघा मार्केट पेटलंय नुसतं, गाड्या गाड्या उतरताय बघा, प्रत्येक गाडी येईल आता नुसता माल ना भाऊ. हे बघा आता गाडी उतरते, गाडी उतरताना व्हिडिओ काढू आपण वेगळा. बघू शकता मंडळी, तीन बच्चे आणलेले आहे मी. कुठला आहे माल भाऊ?
साईखेडा.
साईखेडा. बर तुमचा आलाय ना?
हो, आपल्याला.
बर हा वस्तू आहे वस्तू, काय करा मी नुसता. नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं दादा?
नमस्कार. नारायण लाला साळुंके, साईखेडा.
साईखेड्याचे का तुम्ही?
हो.
बरं के तीन बच्चे उतरवले आता.
हो.
बरं याला हा किती महिन्याची येईन दादा?
हा आठ ते नऊ महिन्याचा येईल.
आठ ते नऊ महिन्याचा.
हो.
बरं देवमान वगैरे ओके का?
हो, कंट आहे, बालभावरी सगळं आहे.
देवमान आहे, कंठ आहे, बाल भावरी सर्व क्लिअर आहे का? बरं काय ऑफर सांगितली दादा याचीवाली?
सांगायला पासष्ट हजार आहे.
पासष्ट हजार. पासष्ट हजार ना?
हो.
बरं कमी जास्त होतील ना व्यवहारात?
हो, होईल ना, कमी जास्त होईल ना.
बरं दादा तुमचं नाव सांगून द्या, नंबर सांगून द्या एकदा.
नारायण लाला साळुंके, अठ्ठ्याण्णव बावीस ब्याऐंशी सत्तावीस त्रेसष्ट.
आपल्या घरी पण बच्चे राहते का दादा?
हो हो.
बरं बरं अजून ते दोन बच्चे ते पण बघू आपण.
हा बघा ना.
हे दोन बच्चे आणले ना भाऊ?
हो, ये दोन बच्चे आणले.
बरं काय इकडला का जयमंगल एक काय आहे का रिंग वगैरे आहे का इकडल्या डोळ्यात?
जय मंगल.
हां इकडलं इकडला क्लिअर आहे, इकडल्या रिंग आहे दुसऱ्या याच्यामध्ये.
आहे आहे, रिंग बिंग सगळं. हो.
पच कल्याण येईल ना पुरा?
हा, चारी पाय सफेद.
बरं याचं काय वय येईन बाबा?
सहा महिन्याचा.
सहा सात महिन्याचं ना?
हो.
काय देवमान वगैरे आहे गेला?
देवमन आहे.
बरं अजून केस गाळतोय तो छोटा बच्चा आहे.
हो, केस घालताय अजून.
हम्म. बाकी बाल भवरीत क्लिअर आहे ना?
हो, एकदम क्लिअर आहे, शंभर टक्के.
शंभर टक्के ना? बरं एकदम गॅरंटेड वस्तू आहे. हा इकडला
हा पिवळा पचकेला नाही, गंगापाट.
गंगापाठ.
हो.
बरं बरं
बोला.
याचं काय होईल? सेम येईल ना तेवढंच?
हो, सेम येईल, सहा सात महिन्याचा.
बरं, हा बी पाच कल्याण आहे.
हो.
बरं, तो काय छोटे आहे, चौकडीच केली असेल ना बघ त्यांनी आता.
हो, चौकडी.
बरं, याची काय ऑफर सांगितली?
सांगायला पंचावन्न हजार आहे.
त्याचे पंचावन्न आणि याची वाली सारखीच ना दोन्ही पण?
सारखीच येईल.
बरं, गॅरंटेड वस्तू एकदम, व्यवहारात कमी जास्त होतील ना?
होईल होईल.
बरं, परत एकदा नाव सांगा, नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस ब्याऐंशी सत्तावीस त्रेसष्ट.
बरं
नारायणलाला साळुंके, सायखेडा.
बरं, धन्यवाद शेठ. नमस्कार गणू भाऊ,
नमस्कार.
काय मार्केट काय म्हणून राहिलं सध्या?
मार्केट जरा शांत आहे हो.
बाजार आहे मुळं.
हम्म.
बरं, तसं तर आज या हप्त्यात चांगलं भेटलं तरी.
हम्म.
काय बच्चा आणले का?
बच्चा आहे ना.
हा का, एक पाय सफेद येईन का मागचा?
हम्म. हम्म.
एक पाय सफेद
दुसऱ्या पायाला जावं भाई थोडे केस.
आहे का?
हम्म.
बरं, देवमन वगैरे क्लिअर आहे त्याला. हे बघा, अजून केसच गाळतोय तो.
हे काय देऊ मग.
बरं, डोक्यावर टिक्का बघा, भावरा बिवरा बघा. बाल भाऊचा एकदम क्लिअर आहे भाऊ. चौकडीच काढतोय ना अजून?
चौकडी.
चौकडी झालाय वाटतं.
साडेतीन चार महिन्यात आहे.
चार महिन्याचे येईन ना. गणू का ऑफर सांगितली याची?
काय एक्केचाळीस हजार रुपये.
एक्केचाळीस. या रेटमध्ये कुठंच नाही, व्यवहारात वरून कमी जास्त होणार भाऊ. गणू भाऊ नंबर सांगा ना एकदा.
नव्याण्णव एकवीस पंचवीस अठ्ठ्याण्णव अडतीस.
बरं, किती बच्चे आहे मार्केटमध्ये आता सध्या?
तीनच आहे ना आपल्याकडं.
हा का?
हम्म.
हे बघा, हे गणेश भाऊ परदेशीकडली वस्तू आहे, व्यवहार चालू आहे त्याचावाला.
बच्चा बी.
कशी लेंथ वगैरे बघा मानीची, चंबा आहे पुरा.
म्हणतोय देव म्हणे चार महिन्याचाच आहे, माणसाच्या वर हाईट चालली आता त्याची.
<laughs> खरंच चालली
हा मान ना,
मान.
मान वर चालले असं म्हण ना.
माणसाला गुडघ्यावर बसवा ते.
हा, याला खाली बसो, खाली बस रे. ते वर मारवाय हे मार.
बघा देवमंडारी बिल्लाच भरे त्याला.
नाच करते का?
नात करती काय जरा बेटा.
चौकडी चौकडी चार महिन्याचा.
चार महिन्याचा चौकडीचे.
नाही रे, इटलाच वाटतं.
चालू व्यवहार गणू भाऊ.
नाही.
गणेश भाऊ परदेशीची वस्तू ही. चौकडीमध्येच एवढं माप आहे त्याचा आत्ता. तो माप किती करेल एवढा विचार करा तुम्ही. चौकडीचे अजून.
अरे बापरे, हाईट काय भाऊ याची आता? हा येईन बासष्ट बासष्ट प्लसच येईन तरी.
हाईट याची आहे बासष्ट बासष्ट प्लस.
हम्म पचकल्याण येईन दादा.
पंचकल्याण.
हा ना, हे बघा पुढच्याला बी आहे सफेद. हे बघा, वय काय येईन दादा याचं?
शहारी बायस. दोन वर्ष.
दो आता ते दोन दात झाला.
दोन दात झाला आता.
अच्छा अच्छा, हां मग दोन वर्ष आहे ना.
हा, दोन वर्ष.
हां ठीक आहे दादा, कशा कशाला चालू या आता?
सवारीला चालू आहे, टांग्याला.
सवारीला चालू आहे का?
हो, एकदम.
एकदम क्लिअर ना? बरं, छोटे बच्चे विरोल तरी चालतील ना?
हा सर.
शांत आहे बघा तुम्ही. सवारीला चालू आहे, गोडाबैल शर्यतीला चालू आहे का?
घोडाबैल शर्यत.
हे बरं, काय देव मन. अरे बाप बिल्लास बरे डायरेक्ट.
देवमान बालभौरी कंटा एकदम क्लिअर आहे.
हे बघा एकदम डायरेक्ट मोठी एक एक इतीची देवमणी.
हो,
बालभौरी शंभर टक्के क्लिअर ना पुरा?
शंभर टक्के क्लिअर आहे. काय बाबा, एकदम क्लिअर.
कंठमन वगैरे सगळं क्लिअर. दादा कावर विकताय?
काय आता सांभाळायला कोणी नाही आपल्याकडं.
सांभाळायला कोण नाही आता.
हा, शेती.
बरं, आपली शेती घरी शेती ना? हे बघा शेतकऱ्याचा घोडा आहे बघा तुम्ही, एकदम क्लिअर कट आहे. सवारीला चालू आहे, घोडाबैल शर्यतीला चालू आहे. दादा काय ऑफर सांगितली?
नव्वद हजार.
नव्वद हजार. व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होतील ना? बरं दादा, तुमचं नाव सांगा, नंबर सांगा.
अंकुश सांगळे,
अंकुश सांगळे. कुठले तुम्ही?
देशवंडी, देशवंडी, सिन्नर.
तालुका कोणता तुम्हाला? सिन्नर. बरं, नंबर सांगा दादा तुमचा वाला.
शहाऐंशी डबल झिरो अठरा एकावन्न.
शहाऐंशी डबल झिरो अठरा एक्कावन्न अकरा. बरं, हे बघा एकदम वस्तू आहे. दोन दोन दात केले त्या ना. सवारीला चालू आहे, घोडाबैल शर्यतीला चालू आहे. नव्वद हजार रुपये ऑफर सांगितली. Ninety thousand, ninety thousand offer. व्यवहारात कमी जास्त होतील. नमस्कार पप्पू, काय वस्तू आणली काय?
नमस्कार. हा आहे चांगली.
चांगली आहे.
हो,
काय चौकडी काढली काय?
आत्ताशी चौकडी.
अरे बापरे,
छकडीचा दात बी नाही हं?
अजून पण नाही?
हो, नाही नाही, पाहून घ्या.
अरे बा बाप, ते अजून दागायची विषय नाही.
आहे का छकडीचा दात पण? आणि माझ्या डोक्याच्या वर आहे, पाहून घ्या.
हा ना, आत्ता साईड बघा त्याचीवाली.
त्रेसष्टच्या वर जर नाही गेला तर जी म्हणाल ती त्यांची.
काय बोलते?
हो, गॅरंटेड.
हा चंपा कलर येईन ना?
चंपा चंपा, काळा चंपा, पण चांगला बनल, लंबा लचक बनल.
चंपा, हम्म काळा चंपा एक नंबर बनवले काय. लेंथ वगैरे बघा मानीची, पप्पू भाऊच्या वरती आत्ताच मानीची लेंथ. तरी अंदाजा वय काय करीन तो? काय असेल माहिती त्याचं?
माझ्या अंदाजे पाच महिन्याच्या जवळपास वासरा पाहिजे.
हा पण काय खतरनाक हाईट, काही विषय नाही.
हो, अहो, मला कोणताही बच्चा दाखवा तुम्ही या हाईटच्या चौकडीमध्ये, जी म्हणाल ती पैज आपल्याकडून.
चौकडीमध्ये ना. हे बघा डायरेक्ट बिल्लाच भर देव म्हणे त्याला.
हो, एक बिल्लतचं देव म्हणे.
हे मोठी देव म्हणे एकदम.
हो,
अजून केस काळतोच तो, म्हणजे बच्चा लय लहान आहे अजून तो.
आणि हा का हेच जे सफेद पण वाटतं ना तुम्हाला, हा काळाच होणार आहे.
हम्म हा का पुरा काळा होईल ना तो.
हा, हे निघून जातील केस आता, अजून थंडीमुळे जरा जास्त राहतील.
हम्म हा ना. हम्म बरोबर. ऑफर काय सांगितलं पप्पू व्हॉइसवाले फोनवरती?
नाही नाही, ऑफर नाही, तुमच्या मार्फत येऊ दे, मग करू आपण डिस्काउंट देऊ ना, मग देतो ना डिस्काउंट देतो ना.
हा बरं, डिस्काउंट विस्काउंट ओके करा बरं का. हे बघा ही वस्तू अशी ना, तुम्ही सारंग खेड्यात जा, तुम्हाला लाख रुपयाला <laughs> वस्तू ती भेटली नाही पण आहे तशी वस्तू.
कोण नाही जाणार नाही, आहे बी नाही या मापात आणि या वयाचा बच्चाच नाही.
गेलतो पप्पू हो सारंग खेड्याला, काय मार्केट, काय मजा नाही.
हो, आवला डेंजर होता. मी तर इथं काय एक एक अर्ध्या तासात तर नऊ विकली होती आणि बस संपलं बाजार.
<laughs> संपला बाजार.
हा.
अरे बापरे.
माझे तर तिकडे त्या धाक्यावरच पाच चार पाच गेलेले होते.
अरे बापरे.
आणि मध्ये नाही आता नाही आता ते युपीवाल्यांनी दोन घेऊन टाकलेले. काय राहिलं?
पण येवल्यात जे भेटेल ते कुठं भेटणार नाही.
कुठंच नाही, कुठंच नाही. तुम्ही कितीही फिरा, तुम्हाला जिकडे वाटेल तिकडे फिरा.
हां हां कारण की दररोजचं मार्केट आहे भाऊ, हे व्यापारी तुम्हाला दररोज येवल्यामध्ये भेटणार नाही.
आमच्या इकडचा जो बी व्यापारी आहे ना, तो जास्त यायचं नाही, जास्त पैशाचं आहे.
हां, कारण की दर मंगळवारी बा- बच्चे आणायचे आणि विकायचे, आणायचे विकायचे.
भारीतलं भारी माल येतो इथं.
काही विषय नाही ना.
शेतकऱ्याचा माल कसा येतो आपल्या इकडे? बनेल माल येतो एकदम.
एकदम बनेल माल येतो. हा, शंभर टक्के.
आमच्या इकडे शेतकऱ्याचा असं आहे, घोडा जर बाईला संघ पळाला तर कोटीचं देणार नाही, आणि घोडा जर फेल झाला तर दहा हजार रुपयाचे इथे येऊन देऊन जाते.
हां हां <laughs> देऊन जातील हा?
असे बी आमच्या इकडे.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
नाही तर बच्च्यावर पालटा करून जाते.
पलटा करून जाते शंभर. पप्पू, नंबर सांगा हो.
Nine eight five zero two three one six two zero.
Nine eight five zero two three one six two zero. बच्चा जर आवडला असेल, गॅरंटी एवढं देत आहे पप्पू भाऊ.
सगळी गॅरंटी, सगळी
त्रेसष्ट प्लस हाईट करणार शंभर टक्के, एकदम गॅरंटी देत आहे बच्चेची.
सगळी गॅरंटी.
कॉल करा त्यांना, कॉलवरती प्राईस सांगतील त्याच्यावाली.
आणि आपण शेवटपर्यंत गाईड करतो.
हा ना,
बच्चा जरी नवीन माणसाने आला ना, त्याला शेवटपर्यंत गाईड करतो आपण, त्याला पूर्ण सगळं सांगतो आपण.
शॉकसाठी त्याला पाहिजे त्यांना नक्की कॉल करा, कारण की त्याला खाऊ पिऊ घातलं तर नादच करीन तो एकदम जबरदस्त.
पाहिलं ते.
चला चला पप्पू, धन्यवाद. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अं, झाली की विक्री तुमची दादा ही?
हा, सखाराम सदाशिव मिसाळ, राहणार बाजाठाण.
हां, कोणी खरेदी केलाय? कुठली? बाजारठाण. बरं, अं, खरेदी झाली बा?
हा, खरेदी झाली.
केवढ्याची खरेदी दादा?
एक्कावन्न हजार रुपये.
एक्कावन्न हजार रुपये. बरं, एक्कावन्न हजार रुपयामध्ये खरेदी झालेली आहे. अं, घोडाबैल शर्यतीला चालू आहे ना दादा?
हा हा दोन दाती.
दोन दाती ना? बरं, घोडाबैल शर्यतीसाठीच घेतला का तुम्ही?
शर्यतीसाठीच घेतलं, शर्यती शॉकिंग आहे आम्ही.
बरं बरं किती बैल आहे तुमच्या दादा?
आमच्याकडे बैल तीन बैल आहे.
तीन बैल आहे सारे शर्यतीचे का?
हा हा, शर्यती.
बरं, हे बघा, एकावन्न हजार रुपयामध्ये खरेदी झाली ही बघा, दोन दाती, बाकी क्लिअर आहे सर्व.
सर्व केले.
मस्त आहे ना? आवडलं ना घोडा?
हा, आवड.